निलंगा तालुक्यातील शेडोळ येथील महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शेडोळ येथे कैलासवासी प्रतिमा धुमाळ यांच्या स्मरणार्थ मोहन धुमाळ यांच्या वतीने तालुकास्तरीय वादविवाद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. वादविवादचे मुख्य विषय आजची महिला आत्मनिर्भर आहे नाही हा होता. या अध्यक्षपदी महाराष्ट्र शिक्षण समन्वयक व माजी प्राचार्य दिलीपराव धुमाळ होते. उद्घाटक प्रमुख सुधीर सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक निलंगा, प्रमुख पाहुणे म्हणून सुनील रेजितवाड, पोलीस निरीक्षक औसा तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. तालुक्यातून एकूण 22 जणांनी भाग घेतला, ज्यांनी विषयानुसार आपले विचार मांडले. स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर उद्धव जाधव आणि डॉक्टर बसुदे उपस्थित होते. प्रथम पारितोषिक महाराष्ट्र विद्यालय चिंचोली या सया खान यांना 3100 रुपये, द्वितीय पारितोषिक जय भारत विद्यालय दापका यांना 2100 रुपये आणि तृतीय पारितोषिक 1100 रुपये देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन श्रीमती उस्कुर्द मॅडम आणि श्री सय्यद सर यांनी केले, तर प्रास्ताविक पाटील सर यांनी आणि आभार विद्यालयाचे प्राचार्य संजीव कदम यांनी मानले.
अंतर्गत महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शेडोळ कैलासवासी कुमारी प्रतिमा मोहनराव धुमाळ यांच्या स्मरणार्थ श्री मोहन श्रीपती धुमाळ यांच्या वतीने तालुकास्तरीय वादविवाद स्पर्धेचे आयोजन या ठिकाणी केलेले आहे. आजच्या वादविवाद स्पर्धेचा विषय आहे आजची महिला आत्मनिर्भर आहे की नाही. सदर कार्यक्रमाकरिता आम्हाला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून बोलावले होते, पण मी सर्वप्रथम या ठिकाणी येण्याकरिता काही कामानिमित्त उशीर झाल्याने सर्व आयोजकांची व विद्यार्थ्यांची या ठिकाणी क्षमा मागतो. आज आपण या ठिकाणी बऱ्याच वेळापासून जमलेले आहात. सर्व शाळेचे विद्यार्थी, सर्व आयोजक, सर्व शाळेचे प्राध्यापक, शिक्षक या ठिकाणी जमलेले आहेत. आपण जी आपल्या विद्यार्थ्यांमधील जी कलागुण आहे त्या कलागुणांना आपली कला दाखवण्यासाठी कुठेतरी एक स्टेज मिळालं पाहिजे. तर हे या ठिकाणी आपल्याला आपल्यातली जी क्षमता आहे किंवा आपलं जे आपल्या जी वादविवाद करण्याची जी कला आहे तर ते या ठिकाणी दाखवून या ठिकाणी परीक्षक पण आहेत. या विषयाला आपण कुठल्या पद्धतीने मांडतो आणि किती चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी मांडणार आहात हे आपल्यातील मत या ठिकाणी दिसून येते व तुम्हाला या ठिकाणी गुणांकन देऊन यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय जे काही पारितोषिक ठेवले असतील ते तुम्हाला मिळतील. या ठिकाणी मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त दिसत आहे, तर याच्यावरूनच दिसून येते की महिला ही आत्मनिर्भर आहे की नाही? पूर्वी एकेकाळी मुलींपेक्षा मुलांची संख्या जास्त राहायची शाळेमध्ये. नंतर शासनाने बऱ्याच योजना काढल्या, बेटी पढाओ बेटी बचाओ बेटी पढाओ किंवा काही निर्बंध आणले काही गोष्टींवर. तेव्हापासून महिलांची संख्या आणि महिला ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये, असं कुठलेही क्षेत्र राहिलं नाही की त्या ठिकाणी महिलांनी प्रगती केली नाही किंवा त्या ठिकाणी महिला कार्यरत नाही. मला तर असं वाटत नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये आज महिला आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने ते त्यांचं कार्य करून आपल्या राज्याच्या व देशाच्या विकासामध्ये ते खूप मोठं त्यांचं योगदान देत आहेत. तरी आपल्याला बराच वेळ झालेला आहे, आपण सर्वांनी बराच वेळ वाट पाहिली. या ठिकाणी मला कार्यक्रमासाठी बोलवले त्याबद्दल मी आयोजकांचे धन्यवाद मानतो व सर्व विद्यार्थी व जे स्पर्धक आहेत त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.